राजकारणातील साध्या माणसाचा हा अखेरचा प्रवास आहे. Parikar आंना निरोप देण्यासाठी अलोट गर्दी उसळलेली आहे. अंत्ययात्रेला सुरुवात झालेली आहे, आपण दृश्य पाहतोय. प्रणव, Parikar आंना श्रद्धांजली वाहण्यासाठी गोव्याच्या कानाकोपऱ्यातून, अगदी कोकणातून, तळ कोकणातून नागरिक गोव्यात आलेले आहेत. अंत्ययात्रेत देखील सहभागी झालेले आहेत. 7 दिवसांचा दुखवटा गोव्यात जाहीर झालेला आहे. प्रणव, काय सांगशील? तू गोव्यात आहेस, सर्वसामान्य गोवेकराची काय भावना आहे? आधुनिक गोव्याच्या उभारणीत Manohar Parikar यांचा मोलाचा वाटा होता. सहज साधं प्रेमळ व्यक्तिमत्व हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. गोवावासियांना त्यांच्याबद्दल आत्मीयता होती, फार जिव्हाळा वाटत असे. नागरिकांच्या विकासासाठी पोषक अशा धोरणांमुळेच Goa राज्यानं दमदार प्रगती केली होती. त्या पाठीमागे सगळा दृष्टिकोन, सगळी मेहनत ही Manohar Parikar यांची होती. प्रचंड आजारी असूनही ते कर्तव्याला कधी चुकले नाहीत. सतत तळपत राहणं, सतत कार्यमग्न राहणं हेच त्यांचं वैशिष्ट्य होतं. खरोखरीच Manohar Parikar एक असामान्य नेते होते. अभियंता ते राजकीय नेता असा त्यांचा प्रवास अत्यंत साधा होता. मात्र या सगळ्या आजाराचा, कर्करोगासारख्या गंभीर आजाराचा त्यांनी मोठ्या धैर्यानं सामना केला. दिवसागणिक त्यांची प्रकृती खालावत होती, मात्र त्यांचा उत्साह तसूभर देखील कमी झाला नव्हता. Manohar Parikar यांचं निधन केवळ एका व्यक्तीचं निधन नाही, तर राजकारणाच्या एका परंपरेचा अंत आहे, अशीच भावना व्यक्त होते. केवळ गोव्याचंच नुकसान झालं असं नाही, तर संपूर्ण देशाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. असा नेते पुन्हा होणार नाही अशीच सर्वसामान्यांची भावना व्यक्त होते. आपण संवाद साधूया. आमचे प्रतिनिधी विकास गावकर आपल्यासोबत आहेत. विकास, आपण बघतोय ज्या घोषणा दिल्या जात आहेत, ज्या पद्धतीनं रस्त्याच्या दुतर्फा गर्दी उसळलेली आहे, अगदी सर्वसामान्य घराघरातून नागरिक या अंत्ययात्रेत सहभागी झालेत, काय सांगशील?
नक्कीच, जे ज्या ठिकाणी Goa कला अकादमीमध्ये ज्या ठिकाणी पार्थिव ठेवण्यात आलं होतं त्या ठिकाणाहून मिरा हे जे बीच आहे ते साधारण 1.5 किलोमीटरचं अंतर आहे आणि या 1.5 किलोमीटरच्या अंतरावर संपूर्ण रस्त्यावर दुतर्फा लोकांची गर्दी झालेली आहे Manohar Parikar यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी. कारण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीचं कार्यालय होतं त्या ठिकाणी सुद्धा जवळजवळ 1.5 तास दर्शनासाठी ठेवलं होतं. तिथे खरं म्हणजे 1 तास ठेवण्यात येणार होतं, मात्र 1.5 तास झालं दर्शन मिळालं होतं. अक्षरशः नंतर काही लोकांना माघारी परतावं लागलं आणि ते लोक नंतर Goa कला अकादमीकडे गेलेले होते आणि तिथे सुद्धा मोठ्याच्या मोठ्या रांगा लागलेल्या होत्या. मात्र तिथे शिवाय राहावं लागलेलं होतं आणि त्यामुळे आता लोक अक्षरशः रस्त्याच्या गर्दी करून आहेत. आपण पाहू शकता की छायाचित्रामध्ये कशा प्रकारे लोक आहेत ते इथे आता गर्दी करताना दिसते. नुकतीच अंत्ययात्रा आहे ती Goa कला अकादमीकडून निघालेली आहे आणि ती मीराबाईवर जर बीच आहे तिथे निघणार आहे, तिथे थोड्याच वेळात पोहोचणार आहे. एकूणच जर हे बीच बघितलं तर 1.5 किलोमीटर अंतरावर आहे आणि या ठिकाणी थोड्याच वेळात अंत्ययात्रा पोहोचणार आहे. मात्र एकूणच जर बघितलं तर गर्दी झालेली आहे लोक ती पाहण्यासाठी.
विकास, Manohar Parikar यांना ज्या ठिकाणी शेवटचा निरोप दिला जाणार आहे त्या बीचच्या आजूबाजूच्या परिसराचं काय वैशिष्ट्य आहे?
ठिकाणी जर बघितलं तर Manohar Parikar यांच्या पत्नी होते, अंत्यविधी होते ते त्याच मीरा झालेलं होतं आणि आता या ठिकाणी त्याच ठिकाणी अंत्यविधी आहेत ते होणार आहे. आणि एकूणच जर बघितलं तर त्या ठिकाणी सुद्धा लोक आधीच जाऊन थांबलेले आहेत, कारण त्या ठिकाणची जागा बघितली तर अपुरी आहे, त्यामुळे जाता येणार नाही नंतर, त्यामुळे आधीच लोकांनी जाऊन तिथे गर्दी केलेली आहे. मात्र एकूणच जर बघितलं तर हा संपूर्ण रस्ता आहे तो फुलून गेलेला आहे आणि या रस्त्याच्या दुतर्फा पोलीस बंदोबस्त आहे तो सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूणच जर बघितलं तर लोकांना फक्त एकच आस आहे की आपल्याला आपल्या नेत्याचं शेवटचं दर्शन कसं होणार आहे पाहण्यासाठी लोक आतुर झालेले. जर बघितलं तर गोव्यामध्ये पाळण्यात येतो आणि लोक उत्स्फूर्तपणे अगदी बाहेर पडलेले आहे आणि ते दर्शन कसं मला मिळणार आहे ते बघतायत आणि त्यामुळे ही जी गर्दी बघितलं तर लोक आता कधी या ठिकाणी अंत्ययात्रा पोहोचणार आहे याच्या प्रतीक्षेत आहेत. बघू शकता आपण कशा प्रकारे लोक करतायत आणि अंत्ययात्रा आता निघालेली आहे. या संपूर्ण रस्त्यावर अशा प्रकारची गर्दी झालेली आहे. थोड्याच वेळात आहे ती अंत्ययात्रा मिरामार बीच आहे त्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि जर बघितलं तर लोक अशा प्रकारे गर्दी करून आहेत आणि संपूर्ण अंत्ययात्रेतही मोठ्या संख्येने इथले गोवेकर सहभागी झालेले आहेत. गिरीश,
विकास, Manohar Parikar यांचा जन्म हा म्हापसा इथं झाला होता. ह्या म्हापसा परिसरातून अनेक नागरिक तिथं आले असतील, त्यांच्याशी काय संवाद झालाय का?
नक्कीच बघितलं तर गिरीश संपूर्ण गोव्यामधून आले आहेत म्हणा किंवा इतर जो गोव्याचा भाग आहे त्या संपूर्ण गोव्याच्या भागातून आहेत. त्याचबरोबर गोव्याच्या नजीकच असलेला सिंधुदुर्ग जिल्हा आहे, त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातूनही मोठ्या प्रमाणात ते चाहते आहेत ते आलेले आहेत, त्यांना बघण्यासाठी आलेले आहेत. कारण जर बघितलं तर सिंधुदुर्गशी मोठ्या प्रमाणात नाळ ही गोव्याशी जोडलेली असते आणि Goa आणि सिंधुदुर्ग याचं नातं आहे ते घट्ट असतं आणि त्यामुळे गोव्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातले लोक आलेले आहेत, त्यांच्यावर प्रेम करणारे अनेक मंडळी आहेत, ते राजकीय पक्षाशी संबंधित नाहीत असे सुद्धा गिरीश लोक या यात्रेमध्ये सहभागी झाले आहेत. आणि एकूणच जर बघितलं तर लोक फक्त एक Manohar Parikar आंचं दर्शन व्हावं, त्यांना बघता यावं एवढीच एक त्यांची आस आहे आणि त्यासाठी हे लोक गर्दी करून गोव्यात ठेवली.
विकास, तळकोकणाशी देखील Parikar यांचं अगदी जिव्हाळ्याचं नातं होतं.
सावंतवाडीमध्ये ते कधी कधी जेवायला यायचे, त्यांचं आवडतं ठिकाण होतं एक जेवणाचं. अशा खूप आठवणी आहेत. तळ कोकणातून देखील खूप नागरिक आले असतील या अंत्ययात्रेसाठी.
नक्कीच मगाशी मी म्हटलं तसं सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्ग म्हणा किंवा रत्नागिरी म्हणा मोठ्या प्रमाणात लोक आहेत, ते स्वतःच्या गाड्या घेऊन आले. एरवी जर बघितलं तर लोकांना न्यावं लागतं, पण आज स्वतःच्या गाड्या घेऊन आले लोक. फक्त एक आहे त्यांना की Manohar Parikar यांना बघण्याची त्यांची इच्छा होती आणि अनेकांची ही इच्छा आता पूर्ण झालेली आहे. तर काही लोकांना दर्शन ज्यांना मिळालं नाही, कारण दुपारी त्यानंतर पंतप्रधान आले, एकूणच जर बघितलं तर त्या सोडण्यात येत नव्हतं आतमध्ये, त्यामुळे मोठी रांग होती लागलेली होती, त्यामुळे अनेक लोकांना दर्शन घेता आलेलं नव्हतं आणि ज्यांना दर्शन घेता आलं नव्हतं ते लोक आता कुठेतरी अशा प्रकारे रस्त्याच्या दुतर्फा उभे राहिलेले आहेत आणि या ठिकाणी दर्शन आता आपल्याला थोड्याच वेळात या प्रतीक्षेत आहेत. जर बघितलं तर मी आता ज्या ठिकाणी आहे तर त्या ठिकाणी 600 मीटर Goa कला अकादमी आहे तिथून, आणि तिथून 600 मीटरवर थोड्याच वेळात आता काही क्षणात ही अंत्ययात्रा या ठिकाणी येईल. त्यानंतर आणि 600 मीटरचं अंतर आहे इथून, म्हणजे एकूणच जर बघितलं तर 1200 ते 1500 मीटरचा हा रस्ता आहे Goa अकादमी ते बीच आहे ते मीटरचं साधारण हे आता थोड्याच वेळात इथे अंत्ययात्रा येते हे समजल्यानंतर मोठ्या प्रमाणात आहेत ते रस्त्यावर येताना दिसत आहेत. गिरीश,
विकास, Manohar Parikar यांनी 3 वेळा गोव्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं होतं. अख्खा Goa त्यांना तोंडफाट होता, कानाकोपऱ्यात त्यांचा संपर्क होता, सगळे सर्वसामान्यांशी ते त्यांचा संवाद होता, अगदी रस्त्यावर उतरून ते सगळ्यांशी बोलायचे. हे जे प्रेम मिळतंय लोकांचं, हे जे प्रेम मिळतंय लोकांचं, सर्वसामान्यांचं जे प्रेम मिळतंय, असं हे लाभणं, एवढं प्रेम लाभणं हा दुर्मिळ भाग आहे. फार कमी लोकांच्या वाट्याला असं प्रेम आलेलं आहे. काय सांगाल?
गिरीश, एकूणच बघितलं तर Manohar Parikar हे एक राजकीय नेता त्यांच्याकडे कोण बघत नव्हतं, एक मित्र, स्वतःचं काम करणारा. आम्ही ज्यावेळी तिथे आता काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या त्यावेळी पण लोकांनी म्हटलं की आम्हाला हा राजकीय नेता असं ते वाटलंच नाही, आमचा मित्र बनून म्हणजे मुख्यमंत्री पदापर्यंत जाऊन त्यांनी मित्रत्वाचं नातं आहे ते अनेकांशी निभावलं. इथे आता आम्ही लोकांशी चर्चा केली त्यावेळी ते मंत्री झाले तरी टू व्हीलरने फिरायचे, चप्पल सुद्धा एक साधं असायचं, म्हणजे एक सर्वसामान्य नेता. आज जर बघितलं ते सुटाबुटात फिरतात, गाड्यांमधून फिरतात, अशा प्रकारचे कुठे कुठं त्यांचं वर्तन नव्हतं, त्यामुळे ते आपलेसे वाटतं त्या लोकांना. त्याचं कारण असंच होतं की कुठच्या तरी चहाच्या टपरीवर पिणारा माणूस
हं.
तेव्हा असं ते कधी मुख्यमंत्री वाटायचे नाहीत, असे येऊन कधीतरी चहाच्या टपरीवर चहा पिणारा व्यक्ती बघितली जायची, तेव्हा ते समजायचे की ती Manohar Parikar आहेत आणि ते मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेली व्यक्ती अशा प्रकारे सर्वसामान्यांमध्ये मिसळू शकतो, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया लोकांमध्ये ऐकायला मिळायच्या. गिरीश,
अगदी बरोबर विकास. म्हणजे मुंबई IIT कॉलेजमधील वसतिगृहाचे सुरक्षा रक्षक असतील ते अगदी गोव्याच्या साधा सरकारी कर्मचारी असेल, सगळ्यांशी त्यांचं नातं होतं. विकास, तुम्ही आमच्याबरोबर असेच राहा. आपल्याबरोबर प्रताप नाईक आहेत आमचे प्रतिनिधी. प्रताप, आपण बघतोय की अगदी तळागाळातून, गोव्याच्या तळागाळातून लोक अंत्ययात्रेत सहभागी झालेले आहेत आणि आपल्या घरातीलच एखाद्या व्यक्तीचं निधन झालंय अशी भावना ते व्यक्त करतायत. संपूर्ण गोव्यात शोकाकुल वातावरण आहे आणि निरोप देण्यासाठी अलोट गर्दी जमलेली आहे. मग केवळ महाराष्ट्राच नाही तर देशभरातून विविध पक्षांचे नेते या अंत्ययात्रेत सहभागी झालेत. काय सांगाल?
नक्कीच आपण पाहतो की गोवेकरांच्या दृष्टीने आजचा दिवस खूप त्रासदायक देणारा, वेदना देणारा आहे. कारण असं आहे की आमचा मनोहर गेला अशा प्रकारची भावना प्रत्येक गोवेकरांमध्ये आज जाणवणार आहे. ज्यावेळेला अंतिम संस्कार केले जातील त्यावेळेला अनेक जण मोठ्या दुःखाने आपल्या डोळ्यातून अश्रू बाहेर टाकणार आहे. कारण आपण पाहतो की Manohar Parikar हे मुळात रसायन वेगळं होतं. मुख्यमंत्री पदावर असताना, संरक्षण मंत्री असताना त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा बदल झाला नव्हता. तो व्यक्ती सर्वसामान्य म्हणून जगला, सर्वसामान्य म्हणून राहिला आणि सर्वसामान्य म्हणूनच निघून गेला. आयुष्याच्या अशा टप्प्यावर ज्या वेळेला खूप चांगली परिस्थिती, खूप चांगले दिवस आलेले होते, त्याच काळामध्ये त्यांची पत्नी निघून गेली आणि त्यानंतर Parikar आंना सुद्धा कर्करोगानं या ठिकाणी त्यांचं निधन झालं. एकूणच आपण पाहतो की कला अकादमी आहे तिथून त्यांचं पार्थिव निघालेलं आहे. कला अकादमी ते मिरामार जवळपास 10 ते 15 मिनिटाचं अंतर आहे, पण या अंतरामध्ये गोवेकर मोठ्या संख्येनं सहभागी झालेले आहेत. त्यामुळे ही अंतर आता हळूहळू पुढे सरकू लागलेले आहे. महाराष्ट्रातीलच नव्हे, गोव्यातीलच नव्हे, कर्नाटकमधले नव्हे तर देशातले दिग्गज नेते मंडळी या अंत्ययात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. कारण एक मोठ्या उंचीचा माणूस आज आपल्यात हरपलेला आहे. राजकारणी कसा असावा, मुख्यमंत्री कसा असावा, संरक्षण मंत्री कसा असावा याचं ज्वलंत आणि मूर्तिमंत उदाहरण जे होतं ते म्हणजे Parikar होते आणि तेच Parikar आपल्यातून निघून गेलेले आहे. त्यामुळं गोव्याच्या रस्त्यावर शक्य तितक्या पद्धतीनं गोवेकर दाखल झालेले आहेत.
प्रताप, 1994 मध्ये Manohar Parikar Goa विधानसभेत त्यांनी प्रवेश केला होता, आमदार म्हणून ते निवडून आले होते. गेल्या 25 वर्षात जे आपण आता गोव्याचं रूप पाहतोय, आधुनिक गोव्याचं रूप पाहतोय, ह्या सगळ्या गोव्याच्या जडणघडणीत मोलाचा वाटा Parikar होता. त्यांची दूरदृष्टी ही सगळ्यात महत्त्वाची होती, त्यांची मेहनत होती. आज जे आधुनिक गोव्याचं आपण रूप पाहतोय ते सगळं Manohar Parikar परिश्रम आहे असं आपण म्हणू शकतो.
भाजपची काय होती हे कुणाला जरी विचारलं तर गोव्यामध्ये 2 आमदार भाजपचे येत नव्हते. अशा परिस्थितीमध्ये मनोहर पर्रीकरांनी श्रीपाद नाईक जे आहेत त्यांनी म्हणजे ह्या तळागाळाच्या कार्यकर्त्यांनी मनोहर पर्रीकरचं खूप मोठं याच्यामध्ये वाटा आहे, कारण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये भाजपाला म्हणावं तसे चांगले दिवस नव्हते, पण मनोहर पर्रीकरांनी तळागाळात काम करून या ठिकाणी भाजपचं केडर वाढवलं, भाजपचा कार्यकर्ते वाढवले, भाजपच्या कार्यकर्त्यांना विश्वास दिला आणि त्याचबरोबर स्वच्छ पारदर्शक काम करायचं असेल तर भाजपशिवाय पर्याय नाही अशा प्रकारचे मत ते लोकांच्या मनावर बिंबवत राहिले. आणि त्यातूनच आपण पाहतोय की मनोहर पर्रीकरांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. तो दिवस भाजपच्या दृष्टीनं खूप मोठा होता, कारण गोव्यावर अधिराज्य गाजवणं इतकं सोपं नव्हतं, कारण भाजपचा मतदार तयार करून त्या ठिकाणी निवडून येऊन मुख्यमंत्री होणं हे मुळातच भाजपसाठी स्वप्न होतं.
अगदी बरोबर प्रताप. आणि तेव्हाची तुम्ही जे आता म्हणताय तेव्हाची म्हणजे 1994ला ते पहिल्यांदा आमदार झाले होते आणि नंतर जेव्हा भाजपची सत्ता आली पूर्णपणे ते मुख्यमंत्री शपथविधी सोहळ्याचं देखील त्यांनी वर्णन कुठेतरी लिहून ठेवलं होतं. ते म्हटले होते की या सगळ्या गर्दीमध्ये माझी 2 मुलं, बहीण भावंड दिसत होती, तरी ते समोर दिसणारं चित्र अपूर्व होतं. माझी पत्नी आणि माझे आई वडील यांच्यापैकी कुणीही त्या कार्यक्रमात नव्हतं असं तेव्हा त्यांनी लिहून ठेवलं होतं. नीतीचा खेळ अजब असतो असं देखील त्यांनी म्हटलं होतं.
नक्कीच Manohar Parikar एक हळवं व्यक्तिमत्व होतं, तितकंच कणखर होतं, तितकंच ताकदवान होतं, तितकंच बलवान होतं. म्हणजे योग्य वेळी योग्य पद्धतीनं वागणारा माणूस म्हणून त्यांची ओळख होती. कुठं कठोर निर्णय घ्यायचे, कुठं मऊ निर्णय घ्यायचे हे सगळं त्यांना माहीत होतं. आणि त्याचबरोबर ज्या ज्या वेळेला त्यांना मोठ्या पदापर्यंत जाता आलं, मुख्यमंत्री पद भूषवताना, संरक्षण मंत्री होताना, हे सगळंच त्यांच्या नजरेसमोरूनच जात होतं. कारण आपण पाहतो की त्यांची पत्नी ज्या वेळेला गेली त्या काळामध्ये पत्नीला दवाखान्याला पाठवताना त्यांनी ते कार्यकर्ते म्हणून काम करत.
अगदी बरोबर. आणि हे जे प्रेम, बरोबर प्रताप, आज बघतोय आपण अलोट गर्दी, राजकारणातील साध्या माणसाचा अखेरचा प्रवास हा सुरू झालेला आहे आणि पर्रीकरांना निरोप देण्यासाठी अलोट गर्दी जमलेली आहे.